हाय, हॅलो. तर खूप दिवसानंतर आज आपण बोलतोय. म्हणजे मध्यंतरी मी थोडीशी कामात होते, थोडीशी आजारी होते किंवा थोडीशी कुठेतरी बाहेर गेले होते, त्यामुळे मला तुमच्याशी इंटरॅक्शन करायला वेळ मिळाला नाही. तर आज खूप दिवसांनी आपण गप्पा मारणार आहोत. सध्या सणाचं वातावरण आहे. आता गणपती म्हटलं की सगळे उत्साहात असतात. हां, आता ह्याच्यात मी आस्तिक आहे का नास्तिक किंवा आपण कुणी आस्तिक आहोत किंवा नास्तिक याचा प्रश्न येत नाही. मी फक्त तुमच्याशी गप्पा मारायला हा व्हिडिओ सुरू केलाय. तर सध्या गणपतीचं वातावरण आहे, सगळीकडे मस्त छान रोषणाई आहे, छान गणपतीच्या आरत्या चालू आहेत, छान मस्त सणाचं वातावरण आहे आणि सगळेजण एकवीस मोदक खाण्यात अक्षरशः गुंगलेले आहेत. मग कधीतरी कोणीतरी जास्वंदाचं फूल तोडून गणपती समोर ठेवतंय किंवा आज या मंडळाचा गणपती, उद्या त्या मंडळाचा गणपती, असं करत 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 आपण प्रत्येकजण प्रत्येक मंडळाच्या किंवा अवतीभोवतीच्या कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला आवर्जून जातो. म्हणजे घरात कुणाच्या पाच दिवसाचे असतील, दीड दिवसाचे असतील, तीन दिवसाचे असतील, या प्रत्येकाच्या घरी आपण दर्शनाला तर जातोच, कारण आपले नातेवाईक आपल्याला बोलवतात आणि आपल्याला जावंच लागतं. त्या निमित्ताने थोडीशी जास्त ओळख होते, त्या निमित्ताने थोडंसं आपण आजच्या भाषेत म्हणतो ते बॉन्डिंग होतं आणि या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्यानंतर खरी मजा सुरू होते ती मंडळांच्या गणपतीला. म्हणजे घरगुती गणपती पाच दिवसानंतर गेले की आणखीन पुढचे पाच दिवस गणपतीचे म्हणजे मंडळाच्या गणपतीचे असतात. मग रात्री मस्तपैकी सात साडेसातला बाहेर पडायचं, सगळी कामं आवरून मस्त बाहेरच खायचं आणि प्रत्येक गल्लीतले किंवा प्रत्येक मंडळाचे गणपती बघायचे, तिथे चालू असलेले सजीव देखावे बघायचे, थोडा वेळ थांबायचं, हे झालं की पुढच्या देखाव्याला, ते झालं की त्याच्या पुढच्या देखाव्याला, असं करत छान एन्जॉय करायचं. रात्र तशीच घालवायची किंवा मध्यरात्री येऊन मस्तपैकी छान प्रसन्न मनाने झोपून जायचं. पण या सगळ्यात आपण या गोष्टीचं तारतम्य का बाळगत नाही की उत्सव, सण म्हटलं की त्याचं कुठेतरी आपण एक बाजार भरवलाच पाहिजे का? कशासाठी प्रत्येक वेळेला लेझर लाईट्स आणि डॉल्बीचा वापर केला पाहिजे? अवतीभोवती आपल्या वयस्कर लोकं असतात, त्या वयस्कर लोकांना डॉल्बीचा, लेझर लाईटचा त्रास होतो. आणि फक्त वयस्कर लोकांनाच नाही, आपल्यासारख्या तरुण मुलांना सुद्धा लेझरकडे चुकून नजर अशी गेली आणि बघितलं तर डोळे दुखायला लागतात, डोळ्यातनं पाणी यायला लागतं. अहो, माझ्याच बाबतीतला परवाचा इन्सिडन्स तुम्हाला सांगते. मी बाहेर माझ्या प्रॅक्टिससाठी चालले होते. फोर व्हीलरमध्ये असून सुद्धा मी सहज, म्हणजे बाजूला मंडप आहे माझ्या, इकडनं लेझर लाईट्स येतात आणि मी ड्रायव्हिंग करते आणि ते लेझर लाईट चारी बाजूने फिरतायत आणि मला डोळे असे कच्च बंद करून घेण्यापलीकडे दुसरा पर्याय उरला नव्हता. काय करणार? बरं, मी गाडी चालवू का ते लेझर लाईट्समुळे डोळे जे त्रास होत आहेत ते बंद करून घेण्यात वेळ घालवू?
काय करू? बर, माझ्यासोबत कोणीतरी वेगळं असतं किंवा कोणीतरी वयस्कर असतं तर त्या डॉल्बीच्या आवाजात, त्या स्पीकरच्या आवाजात, त्या दहा बेस दहा टॉपच्या भिंती लावतो आपण, त्याच्यामुळे आपलेही कान खराब होतात आणि ज्या गणरायाला आपण मानतो ना त्या गणपतीचेही कान खराब होतात. त्याचे कान मोठे आहेत, साधी टाचणी पडली तरी त्याला ऐकू येतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला ते दहा बेस दहा टॉप किंवा स्पीकरच्या भिंती लावायची गरज नसते. कसं आहे, भिंती पलीकडचंही ऐकू जातं म्हणतात ना, ती म्हण खरोखर आहे. डॉल्बी लावल्याने काही भिंती पलीकडचं ऐकू जातं किंवा अगदी छान ऐकू जातं असं काहीही नाही. त्यांनी फक्त ऐकू येणं बंद होतं आणि तेही कायमचं. या वयात माझ्यासारख्या तरुण मुला मुलींना कानाला हिअरिंग एड लावायची गरज पडायला लागली, डोळ्याला भला मोठा भिंगाचा चष्मा लावायची गरज पडायला लागली. काही काहींचे डोळे गेलेले आहेत, काही काहींचे तर कानाचे पडदे फाटलेले आहेत. कशासाठी या सगळ्या गोष्टी? बरं, गर्दी तर इतकी असते की तिथनं चालायचं म्हणजे बाप रे असं होतं. मी साधी टू व्हीलर जरी बाहेर काढली ना तरी मला असं वाटतं की मी आत्ता का बाहेर पडले, कशाला आज मी बाहेर गेले. पोलीस तर इतके दिवसभर आपल्या कामात असतात की ते कुठे कुठे पुरे पडणार. पण सिग्नल असून सुद्धा आपण सिग्नल तोडतो, हे आपलं नेहमीचंच आहे. नियम तर काही आपण पाळत नाही. मग जर आपल्याला इतका उत्साह आहे गणेशोत्सवाचा, दिवाळीचा किंवा कुठल्याही सणाचा, तर त्या सणाचं पावित्र्य हे आपण नियम पाळून करण्यात काय वाईट आहे, नाही का? गर्दीने कोणाला त्रास होणार नाही, कोणी चेंगराचेंगरीत कोणाला गुदमरणार नाही, आपल्यामुळे कोणाचा जीव जाणार नाही, आपल्यामुळे कोणाची हानी होणार नाही, नुकसान होणार नाही, याची थोडीशी काळजी घेतली ना तर सण हा अत्यंत आनंदाने आणि छान पद्धतीने साजरा करता येतो. आता परवाच आमच्या कॉलनीत कुणीतरी मोठ्याने डॉल्बी लावला होता. बर, गणपती आहे, गौरी आल्यात, तुम्ही गौरीची खेळ खेळा, फुगडी घाला, सगळं छान करा, पण त्यासाठी कर्णकर्कश आवाजातले मोठमोठे डॉल्बी स्टेरिओ लावून नाचण्याची काही गरज आहे? त्यामुळे आमच्या घरातली एक फ्रेम पडली, एवढा मोठा आवाज होता आणि खालच्या बाजूला तिथं माझे आईबाबा झोपले होते. ती फ्रेम नशिबाने माझ्या बाबांच्या डोक्यात पडली नाही. पडली असती तर काय झालं असतं याचा विचार करा.
त्यामुळे सामान्य माणूस किंवा कुठलाही माणूस असू दे, कुठलाही, लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो. आणि सण साजरे करताना आपण आनंदाने आणि पावित्र्य राखून साजरे करावेत असं मला वाटतं. मग तो गणेशोत्सव असो, शिवजयंती असो किंवा दिवाळी असो. आणि माझं तर खरं म्हणणं आहे की आपण गणपतीला किंवा छत्रपती शिवरायांचा कुठलाही उत्सव साजरा करताना दारू पिऊन धिंगाणा घालणं, डॉल्बी, लेझर लाईट्स या सगळ्या अशा विचित्र गोष्टी करून सण खराब करणं याच्याकडेच जास्त महत्त्व का देतो मला हे समजत नाही. छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी इतकं काही काही करून ठेवलंय, त्या गोष्टीचं आपण कधीच भान ठेवत नाही. फक्त शिवजयंती आली की मस्त दारू प्यायची, डॉल्बी लावायची आणि वेड्यासारखा अंगविक्षेप करत नाचायचं. अरे काय गरज आहे? महाराज जर आत्ता असते ना तर त्यांना हे सगळं आवडलं नसतं. म्हणून सांगते, सणाचं पावित्र्य राखून सण साजरे केले ना की त्यातनं आनंद आणि फक्त आनंदच मिळतो. चला मग हे सगळं लक्षात ठेवून आपण व्यवस्थित अगदी सणाचं पावित्र्य राखून, नियम पाळून, कोणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही हे बघून सण साजरे करूया. बरोबर? मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही प्रत्येक गल्लीत मंडप घालू नका, घाला, पण लोकांना अर्जन्सीसाठी येताना जाताना रस्ता रिकामा ठेवा. समोर हॉस्पिटल आहे, तिथला रस्ता तुम्ही अडवला, एखादी ॲम्ब्युलन्स येणार असेल तर कशी येईल? सिरियस पेशंट असेल, कुणाच्या तरी समजा एक्स वाय घरातलं पेशंट असेल, अत्यंत गरजेचं आहे, बरं ॲम्ब्युलन्स तिथंपर्यंत जात नाही, त्या माणसाला स्ट्रेचरवर घेऊन तिकडं आत जाण्यासाठी जागाच नसेल तर तो माणूस तिथल्या तिथे दगावला तर चूक कोणाची? बरं या सगळ्या गणपतीच्या काळात किंवा सणाच्या काळात आपल्या घरात कशाला कुठली अशी दुर्घटना घडू द्यायची की ज्यामुळे आपल्या घरातला आनंद आपोआप हिरावून घेतला जाईल? बरोबर आहे ना? त्यामुळे हे लक्षात ठेवू आणि सण छान पद्धतीने साजरा करू. तर म्हणा, गणपती बाप्पा मोरया.